बदलापुरात एका नामांकित शाळेत दोन चिमुकलींसोबत लैंगिक अत्याचाराची घटना घडली आहे. शाळेच्या लेडीज टॉयलेटमध्ये एका स्वच्छता कर्मचाऱ्यानं हे कृत्य केलं. बारा ते तेरा ऑगस्ट रोजीची सकाळच्या वेळेचे वर्ग सुरू असतानाची ही घटना घडली. आरोपी कर्मचारी एक ऑगस्टला कंत्राटी पद्धतीनं नोकरीवर रुजू झाला होता. लेडीज टॉयलेटसाठी शाळेनं एका महिलेची नियुक्ती करायला पाहिजे होती, पण पुरुष कर्मचाऱ्याला नेमलं. त्याचा या स्वच्छता कर्मचाऱ्यानं गैरफायदा घेतला. शाळेतून घरी परतल्यानंतर एका मुलीनं तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये दुखत असल्याची तक्रार केली. कुटुंबियांनी प्रश्न विचारल्यानंतर त्या मुलीनं शाळेच्या टॉयलेटमध्ये घडलेला प्रकार सांगितला. त्या मुलीच्या पालकांनी तिच्याच वर्गात असलेल्या दुसऱ्या मुलीच्या पालकाशी संपर्क साधला. त्यांची मुलगी सुद्धा शाळेत जायला घाबरत असल्याचं समजलं. स्थानिक डॉक्टरने दोन्ही मुलींची तपासणी केल्यानंतर त्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं समजलं. संतप्त पालकांनी समाजसेवकांशी संपर्क साधला. तक्रार नोंदवण्यासाठी बदलापूर पूर्वेला पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. पॉस्कोची केस असूनही पोलिसांनी तक्रार नोंदवायला उशीर लावला. शुक्रवारी रात्री गुन्ह्याची नोंद झाली. पोलिसांनी आरोपीला अटक केली. आम्ही पॉस्को अंतर्गत गुन्हा नोंदवलाय. प्राथमिक तपासानंतर आम्ही आरोपीला अटक केली आहे, असं सहाय्यक पोलीस आयुक्त एस एच वरहादे यांनी सांगितलंय. शाळा व्यवस्थापनाकडून दुर्लक्ष झाल्याचं, त्रुटी राहिल्याचं पोलीस तपासात समोर आलं. मुलींच्या टॉयलेटसाठी कुठल्याही महिलेची नियुक्ती केली नव्हती. शाळेतील अनेक सीसीटीव्ही कॅमेरे काम करत नव्हते. त्यामुळे विद्यार्थी सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय.